पितृपक्षामधील एकादशी हा पवित्र दिवस, चंद्रग्रहाची अशी स्थिती की ज्याद्वारे आपल्याला खूप कमी भूक लागते. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचंय. खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे, एकमेकांवर चोळून दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. शरीरातले अतिशय महत्त्वाचे चक्र जे पृथ्वी ग्रहाशी संबंधित आहे. पृथ्वी ग्रहाला आज्ञाचक्रातनं बघा. या पवित्र धरणी मातेला मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. ही पवित्र धरणी माता जिच्यामुळे भरभरून आपल्याला अन्न धान्य निवारा सगळ्याची सोय झालेली आहे. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. एकादशी हा पवित्र दिवस, श्री विष्णूंशी संबंधित असलेली एकादशी, जणू काही भगवंतांनी दर पंधरा दिवसांनी येणारी एकादशी, त्याचा उपवास आपण करतो की जणू काही त्याद्वारे विष्णू तत्वाशी आपल्याला एकरूप होण्यासाठी मदत होते. भगवत गीता जिचा संबंध आहे श्री विष्णूंशी, असे म्हणण्यात येते की ह्या पितृपक्षामध्ये भगवद्गीतेचे पठण करावे किंवा पारायण करावे. हे शक्य नसल्यास भगवद्गीतेमधील सातव्या अध्यायाचे पठण करावे, ज्याद्वारे आपल्या पितरांना आणि आपल्याला आत्मिक शांती मिळून पितरांचे आशिर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि पितरांना मोक्ष मिळण्यासाठी मदत होते. खूप आभार मानायचे. ज्ञान विज्ञान योग असलेला भगवद्गीतेमधील अतिशय पवित्र असा अध्याय भगवंताचे स्मरण करून आपण ह्या अध्यायाचे पठण करूया. अतिशय फलदायी असलेला हा अध्याय.
आज्ञाचक्रामधनं भगवंतांना बघण्याचा प्रयत्न करा. सुंदर असा गर्द निळा प्रकाश सगळीकडे पडलेला आहे. त्या निळ्या प्रकाशामध्ये भगवंतांना बघायचे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री भगवान उवाच मय्यासक्त मनाः पार्थ योगं युज्य जन जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मा यथा ज्ञास्यसि तच्छृणु. श्री भगवान म्हणाले, हे पार्था म्हणजे हे अर्जुना, अनन्य प्रेमाने मन माझ्या ठिकाणी आसक्त करून तसेच अनन्य भावाने माझा आश्रय घेऊन योगयुक्त होऊन तुझ्या योगे संपूर्ण विभूती शक्ती ऐश्वर्यादी गुणांनी युक्त सर्वांचा आत्मा असणाऱ्या मला निसंशयपणे जाणशील ते ऐक. मला जाणून घेण्यासाठी तू प्रयत्न कर. मूलाधार चक्र पृथ्वी ग्रहाशी संबंधित, पृथ्वी तत्वाशी संबंधित आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती. या देहरूपी मंदिराचे आपण पूजन करत आहोत. आपले मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. शरीरातला अस्थिधातू व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी तत्वाप्रमाणे आपले विचार एकदम सक्षम झालेले आहेत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपल्यामध्येच आहे ईश्वरी तत्व. त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. सगळे नकारात्मक विचार गळून पडलेले आहेत. भगवंताने आपल्यासाठी प्रत्येक क्षणाला काहीतरी आपल्यासाठी वेगळे लिहून ठेवलेले आहे. प्रत्येक क्षणाचे खूप आभार मानायचे. शरीरातल्या प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. कल्पना करा, चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. त्याच्यामधल्या गाभ्यावर आहे लम बीजाक्षर आणि अनुक्रमे जे बीजाक्षर आहे त्याचे उच्चारण आपण करणार आहोत, ज्याद्वारे इथला प्रत्येक अवयव त्याला ऊर्जा मिळणार आहे. दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडत एकेका बीजमंत्राचं उच्चारण करा. लम वम शम शम सम. या चक्राची अधिदेवता विघ्नहर्त्या बाप्पांचे आपल्याला भरभरून आशिर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे गणपती बाप्पांचे. ओम गम गणपते नमः. भगवंताचे खूप आभार मानायचे. ज्ञानम तेहं सविज्ञानमिदं वक्ष्याम्यशेषतः यज्ञात्वा नेह भूयोन्यज्ञात व्यम व्यमवशिष्यते. भगवान साक्षात सांगत आहेत की मी तुला विज्ञानासह तत्वज्ञान संपूर्ण सांगेन, जे जाणले असता या जगात पुन्हा दुसरे काहीही जाणवायचे शिल्लक राहत नाही. मला तू पूर्ण रूपाने जाणून घे, असे अर्जुनाला ते सांगत आहेत. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. हजारो मनुष्यात कोणी एखादा माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्न करणाऱ्या योग्यांमध्येही एखादाच मतपरायण होऊन मला खऱ्या स्वरूपाने जाणतो. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिषष्ठता अपरेयमितस्त्वम्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो ययेदं धार्यते जगत्. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार अशी ही आठ प्रकारात विभागलेली माझी प्रकृती आहे. हे आठ प्रकारचे भेद असणारी माझी अपरा म्हणजे अचेतन प्रकृती आहे. आणि हे महाबाहो, हिच्या हिच्याहून दुसरी जिच्या योगे सर्व जग मा धारण केले जाते ती माझी जीवरूप परा म्हणजे सचेतन प्रकृती समज. म्हणजे बघा, अचेतन आणि सचेतन अशी प्रकृती भगवंताची आहे. त्या भगवंताच्या रूपाशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला भगवंताचे आभार मानायचे. आता सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. या चक्रावर लाल प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा आणि मूलाधार चक्राचे बीजमंत्र सगळ्यांनी अगदी एकरूप होऊन म्हणायचं आहे. लं वम शम शम सम. जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्यांचे आपल्याला भरभरून आशिर्वाद मिळत आहे. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. या जलतत्वाचा संबंध शरीरामधल्या विसर्जन क्रियेशी. शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थितरित्या सुरू आहे. नको असलेल्या विचारांना आपण आहुती दिलेली आहे आणि त्याचबरोबर नको असलेले विषपदार्थ शरीराबाहेर निघून जात आहेत. खूप आभार मानायचे शरीरातल्या सक्षम जलतत्वाचे, या पवित्र मनुष्य देहाचे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे. भगवद्गीतेमधील सातव्या अध्यायाचे आपण पठण करत आहोत, जे पितृपक्षामध्ये अतिशय फलदायी आहे. सगळ्या पितरांच्या रूपामधील रेकी मास्टर्सला बघायचंय. त्याचबरोबर आपल्या घरामधल्या पितरांना, त्यांना बघा, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. सगळ्या पितरांचे आपल्याला आशिर्वाद मिळत आहेत आणि ह्या भगवद्गीतेमधील अध्यायाच्या पठणाने आपल्या पितरांना मोक्ष प्राप्ती होत आहे. खूप आभार भगवद्गीतेचे प्रत्येक क्षणाला. एतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. हे अर्जुना, तू असे समज की सर्व भूत मात्र ह्या दोन प्रकृतीपासून म्हणजे सचेतन आणि अचेतन याच्यापासूनच उत्पन्न झालेले आहे आणि मी सर्व जगाची उत्पत्ती व प्रलय या आहे, अर्थात सर्व जगाचे मूळ कारण मीच आहे. मत्तः परतरं नान्य नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. हे धनंजया, माझ्याहून निराळे दुसरे कोणतेही परम कारण नाही. हे संपूर्ण जग दोऱ्यात दोऱ्याचे मणी ओवावे तसे माझ्यात ओवलेले आहे. रसोहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खे पौरुषं नृषु. हे अर्जुना, मी पाण्यातील रस आहे, चंद्र सूर्यातील प्रकाश आहे, सर्व वेदातील ओंकार आहे, आकाशातील शब्द आणि पुरुषातील पुरुषत्व आहे. पुण्यो गंध पृथिव्यांच तेजश्चास्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. मी पृथ्वीतील पवित्र गंध आणि अग्नीतील तेज आहे, तसेच सर्व भूतांचे जीवन आहे आणि तपस्व्यामधील मी तप आहे. बीजं वा सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामहम. हे अर्जुना, तू संपूर्ण भूतांचे सनातन कारण मला समज. मी बुद्धिमानांची बुद्धी आणि तेजस्व्यांचे तेज आहे. बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितं धर्मो विरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. हे भरतश्रेष्ठा, मी बलवानांचे आसक्तिरहित व कामनारहित सामर्थ्य आहे आणि सर्व प्राणां प्राण्यांतील धर्माला अनुकूल अर्थात शास्त्राला अनुकूल असा काम आहे. ये चैव सात्विका भावा राजासास्तामचा म साक्षये साश्चये मत्त एविति तन्विद्धि न त्वहं तेषु ते मयि. आणखीही जे सत्वगुणापासून, रजोगुणापासून आणि तमोगुणापासून उत्पन्न होणारे भाव पदार्थ आहेत ते सर्व माझ्यापासूनच उत्पन्न होणारे आहेत असे तू समज. परंतु वास्तव वास्तविक पाहता यांच्यात मी आणि माझ्यात ते नाहीत. म्हणून हे अर्जुना, तू मला समजून घे. सगळ्या चराचरामध्ये मी भरून राहिलेलो आहोत. ज्या ठिकाणी अपयश आहे त्यानंतरच यश पण आहे. म्हणून प्रत्येक याच्यामध्ये मला तू बघण्याचा प्रयत्न कर. जे तुझ्यासाठी योग्य आहे तेच घडत आहे, त्याचा तू स्वीकार कर. हे अर्जुना, तू मला पूर्णपणे जाणून घे. असा उपदेश साक्षात भगवंत अर्जुनांना देत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून मणिपूर चक्रावर ठेवायचे आहेत. मणिपूर चक्र ज्याचा संबंध आहे शरीरामधला अग्नी तत्वाशी, सूर्यनारायणांशी संबंधित असलेले हे चक्र. सूर्यनारायणांना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम ह्राम सूर्याय नमः. या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांच्या कृपा आशीर्वादामुळे अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. आपल्या आयुष्याशी जे योग्य आहे ते घडत आहे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे आभार मानायचे. यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्याची प्राप्ती आपल्याला होत आहे.
अग्नितत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे भगवंताचे, भगवद्गीतेमधील सातव्या अध्यायाचे खूप आभार, सगळ्या पितरांचे खूप आभार मानायचे. परत दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना बीजमंत्राचं उच्चारण करा. लं वं शं शं सं. प्रत्येक चक्रावर लाल प्रकाश पडलेला आहे. प्रत्येकामधील पृथ्वी तत्व आपण सक्षम करत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे, या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे खूप आभार, भगवंताचे खूप आभार. साक्षात श्री भगवंत कुरुक्षेत्रावर अर्जुनाला उपदेश करत आहेत. त्रिभिर्गुणमयैर्भार वैरेभिः सर्वमिदं जगत मोहितं नाभिजानाति मामेभ्य परमव्ययम्. गुणांचे कार्य असणाऱ्या सात्विक, राजस, तामस या तिन्ही प्रकाराच्या पदार्थांनी हे सारे जग, प्राणी, समुदाय मोहित झाले आहे. त्यामुळे या तिन्ही गुणांच्या पलीकडे असणाऱ्या अविनाशी अशा मला ते ओळखत नाहीत. म्हणजे बघा, आसक्तिरूप हे शरीर, ही पवित्र मनुष्य योनी याच्या बाहेर जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण त्या भगवंताच्या रूपाशी एकरूप व्हायला लागतो. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. कारण ही अलौकिक अर्थात अति अद्भुत त्रिगुणात्मक माझी माया पार होण्यास कठीण आहे, परंतु जे केवळ मलाच निरंतर भजतात ते या मायेला ओलांडून जातात, म्हणजे संसार तरून जातात. न मां दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमः मायाया परुत ज्ञाना आसुरं भावमाश्रिताः. मायेने ज्यांचे ज्ञान हिरावून घेतले आहे असे आसुरी स्वभावाचे, मनुष्यात नीच असणारे, दुष्ट कर्म करणारे मूर्ख लोक मला भजत नाहीत. म्हणजे बघा, एकादशी हे पवित्र व्रत.
जे या मनुष्य योनीमध्ये आपण केले असता त्या तत्वाशी, विष्णू तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. पण ज्याला ह्या एकादशी पवित्र व्रताची माहिती नाही आहे, जे ह्या व्रताला मानत नाहीत, ते त्या भगवंताला समजू शकत नाही, असा जणू उपदेश साक्षात भगवंत देत आहेत. चतुर्विधा भजन्ते मां जना सुकृतिनोर्जुन आर्ता जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हे भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, उत्तम कर्मे करणारे अर्थार्थी, आर्त, जिज्ञासू आणि ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त मला भजतात. म्हणजे बघा, सांसारिक पदार्थांसाठी भजणारा, संकट निवारणासाठी भजणारा, माझे यथार्थ रूप जाणण्याच्या इच्छेने मला भजणारा, असे वेगवेगळ्या प्रकारचे भक्त मला भजतात आणि ते माझ्याशी एकरूप व्हायला लागतात या पवित्र मनुष्य योनीद्वारे. तेषां ज्ञानी नित्ययुक्तो एकभक्तिर्विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्योर्थमहं स च मम प्रियः. त्यापैकी नेहमी माझ्या ठिकाणी ऐक्य भावाने स्थित असलेला, अनन्य प्रेम भक्ती असलेला ज्ञानी भक्त अतिउत्तम होय. कारण मला तत्वतः जाणणाऱ्या ज्ञानी माणसाला मी अत्यंत प्रिय आहे आणि तो ज्ञानी मला अत्यंत प्रिय आहे. जो मला सगळ्या जीवसृष्टीमध्ये सातत्याने बघतो त्याच्यावर माझे अनन्य प्रेम आहे आणि तो माझ्याशी एकरूप व्हायला लागतो. उदारः सर्व एवैते ज्ञानी त्वात्मेव मे मतम् आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम. हे सर्वच उदार आहेत, परंतु ज्ञानी तर साक्षात माझे स्वरूपच आहे असे माझे मत आहे. कारण तो माझ्या ठिकाणी मन बुद्धी असणारा ज्ञानी भक्त अतिउत्तम गती स्वरूप अशा माझ्यामध्येच चांगल्या प्रकारे स्थित असतो. या ठिकाणी भगवंत म्हणतात की असा ज्ञानी जो मला ओळखतो, मला जाणतो, सगळ्या चराचरामध्ये बघतो, सगळ्या प्राणीमात्रात मला बघतो आणि तो माझ्या रूपाशी एकरूप व्हायला लागतो. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. साक्षात आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून छातीच्या मध्यस्थानी अनाहत चक्रावर ठेवा.
शिवशक्तीशी संबंधित असलेले हे चक्र शिवलिंगाला अनाहत चक्रावर बघा, डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. वायुतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र वायुतत्वरूपी साक्षात हनुमानजींचे आपल्याला सगळ्यांना आशिर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे. जणू साक्षात भगवंत वायुतत्वरूपी हनुमानजींना आज्ञा करत आहेत. त्याद्वारे शरीरातला <clears throat> वायुतत्वरूपी सगळे विविध प्रकार अगदी व्यवस्थित काम करत आहे. बहूनां जन्मनामन्ते ज्ञानावान् मां प्रपद्यते वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. पुष्कळ जन्मांच्या शेवटच्या जन्मात तत्वज्ञान झालेला पुरुष म्हणजे सर्व काही वासुदेवच आहे असे समजून मला भजतो, तो महात्मा अत्यंत दुर्मिळ आहे. कामैस्तैर्हृतज्ञाना प्रपद्यन्ते न्यदेवताः तम तम नियममास्थाय प्रकृत्या नियता स्वया. त्या त्या भोगांच्या इच्छेने ज्यांचे ज्ञान हिरावून घेतले आहे असे लोक आपापल्या स्वभावाने प्रेरित होऊन निरनिराळे नियम पाळून इतर देवतांची पूजा करतात. यो यो याम याम तनुं भक्त श्रद्धया अर्चितुमिच्छति तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विदधाम्यहम्. जो जो सकाम भक्त ज्या ज्या देवता स्वरूपाचे श्रद्धेने पूजन करू इच्छितो त्या त्या भक्ताची त्याच देवतेवरील श्रद्धा मी दृढ करतो. तुम्ही ज्या श्रद्धेने ज्या देवाला भजाल ते ते देवत्वाचे स्वरूप त्याच्याशी तुम्ही एकरूप व्हायला लागता, कारण सगळीकडेच भगवंत आहे, त्याला फक्त बघण्याची दृष्टी आपली वेगळी आहे. म्हणून ज्या रूपामध्ये तुम्ही भजाल त्या रूपामध्ये तुम्हाला भगवंत पावतो. सतया श्रद्धया सतया श्रद्धया युक्तस्तस्या राधानमीहते लभते च ततः कामान्ययैव विहिता तानी तान. तो त्या श्रद्धेने युक्त होऊन त्या देवतेचे पूजन करतो आणि त्या देवतेकडून मीच ठरविलेले ते इच्छित भोग निश्चितपणे मिळवतो. अनंतवंतु फलं तेषां तद्भवत्यल्पमेधसां देवान् देव यजयो यान्ति यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. पण त्या मंदबुद्धी लोकांचे ते फळ नाशिवंत असते. तसेच देवतांची पूजा करणारे देवतांना प्राप्त होतात आणि माझे भक्त मला कसेही भजोत अंती मलाच येऊन मिळतात. अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यते माम बुद्धयः परं भावमजानन्तो मम वयं मनुत्तमम्. मूढ लोक माझ्या सर्वश्रेष्ठी अविनाशी अशा परमभावाला न जाणता मन इंद्रियांच्या पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंद घन परमात्म्या स्वरूप मला मनुष्याप्रमाणे जन्म घेऊन प्रगट झालेला मानतात. नाहं प्रकाशः सर्वस्य योगमाया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजमव्ययम्. आपल्या योगमायेने लपलेला मी सर्वांना प्रत्यक्ष दिसत नाही, म्हणून हे अज्ञानी लोक जन्म नसलेल्या अविनाशी मला परमेश्वराला जाणत नाहीत. अर्थात मी जन्मणारा मरणारा आहे असे समजतात. वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्यानि च भूतानि मां तु वेद न कश्चन. हे अर्जुना, पूर्वी होऊन गेलेल्या वर्तमान काळातील आणि पुढे होणाऱ्या सर्व प्राण्यांना मी जाणवतो, पण श्रद्धा भक्ती नसलेला कोणीही मला जाणत नाही. म्हणजे या ठिकाणी फक्त तुमचा श्रद्धा, विश्वास आणि सातत्याने साधना, त्याद्वारे त्या भगवंताशी तुम्ही एकरूप व्हायला लागतात. असेच श्री भगवंत ह्या गीतेच्या सातव्या अध्यायामध्ये आपल्याला सांगत आहे. इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्वमोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परंतप. हे भरतवंशी अर्जुना, सृष्टीत इच्छा आणि द्वेष यामुळे उत्पन्न झालेल्या सुखदुःख रूप द्वंद्वांच्या मोहाने सर्व प्राणी अत्यंत अज्ञानाला प्राप्त होतात. येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वंद्वमोहनिर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रताः. परंतु निष्काम भावाने श्रेष्ठ कर्माचे आचरण करणाऱ्या जे पुरुषांचे पाप नष्ट झाले आहे, ते राग द्वेषाने उत्पन्न होणाऱ्या द्वंद्वरूप मोहापासून मुक्त असलेले दृढ निश्चयी भक्त मला सर्व प्रकारे भजतात. जरामरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म त्वद्विदुः कृत्स्नमध्यात्मं कर्म चाखिलम. जे मला शरण येऊन वार्धक्य व मरण यापासून सुटण्याचा प्रयत्न करतात ते पुरुष ते ब्रह्म, ते संपूर्ण अध्यात्म आणि संपूर्ण कर्म जाणतात. साधिभूताधिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः.
प्रयाणकालेपि च मां ते विदुर्युक्तचेतसः. जे पुरुष आधिभूत, आधिदैव व आधिज्ञ यासह म्हणजे सर्वांच्या आत्मरूप अशा मला अंतकाळीही जाणतात, ते युक्त चित्ताचे पुरुष मला जाणतात, म्हणजे मला येऊन मिळतात. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ज्ञानविज्ञानयोगो नाम सप्तमोऽध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. योगेशं सचिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगत्प्रभुं. श्रीकृष्णं वंदे जगत्प्रभुं. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम चक्रांचे, पृथ्वी तत्वाचे बीजमंत्रांद्वारे. लं. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा आणि बीजमंत्रांचं उच्चारण करा. लं. पंचतत्व पंचकोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आता आज्ञा चक्रावर हात ठेवा. खूप आभार मानायचे पवित्र आत्म्याचे, सगळ्या गुरूंचे खूप आभार. लं. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. साक्षात भगवंताचे आपल्याला भरभरून आशिर्वाद मिळत आहे. सावकाश सहस्त्रहार चक्रावर हात ठेवा. लं. साक्षात भगवंताचे आपल्याला भरभरून आशिर्वाद मिळत.